नमस्कार, मी श्री प्रदीप सावंत आपल्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आज 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. जल जाता है वो दिए की तरह, कई जीवन रोशन कर जाता है. जल जाता है वो दिए की तरह, कई जीवन रोशन कर जाता है. कुछ इसी तरह से हर गुरु अपना फर्ज निभाता है, अपना फर्ज निभाता है. मित्रांनो, आज सर्व गुरूंचा सन्मान करण्याचा दिवस, सर्व शिक्षकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस. आज गुरुजनांच्या प्रती आपल्या मनात असलेली श्रद्धा, प्रेम, आदर व्यक्त करण्यासाठी राखून ठेवलेला दिवस म्हटलं तरीच वावगं ठरणार नाही. तसे पाहता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरु हे वंदनीय आणि पूजनीय सदैवच राहिलेले आहेत. समाजामध्ये गुरूंना फार मोठं स्थान आहे, मानाचं स्थान आहे आणि प्रत्येकाला कोणी ना कोणी गुरु असतोच. पण आयुष्यभर विद्यार्थी राहून आपण ज्ञान लुटत राहणं ही माझी धारणा आहे आणि याच धारणेने मी एक शिक्षक म्हणून नाही तर एक विद्यार्थी म्हणून आपणाशी संवाद साधणार आहे. आज मी बोलणार आहे माझ्या गुरुजनांविषयी, माझ्या शिक्षकांविषयी, माझ्या शिल्पकारांविषयी, ज्यांनी मला घडवलं त्यांच्याविषयी मी बोलणार आहे. तसे पाहता सुरुवात कुठून करावी हाच प्रश्न आहे. पण ज्यांच्या संस्कारामुळे मी घडलो, ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत मी इथपर्यंत पोहोचलो, ते माझे आदर्श गुरु, माझे सर्वात प्रिय शिक्षक, माझ्या शिवडाव गावच्या हायस्कूलचे पहिले मुख्याध्यापक आदरणीय श्री मेटे सर आणि अमृतासमान असणारी आपली मायबोली सोडून इंग्रजांच्या भाषेचा लळा लावणारी, इंग्रजांची भाषा माझ्या गळी उतरवणारे, जी भाषा आज माझ्या जगण्याचं साधन बनलेली आहे ती भाषा शिकवणारे माझे प्रिय शिक्षक, इंग्रजी विषयाचे पहिले शिक्षक व राष्ट्रपती पुरस्कार विजेते माजी मुख्याध्यापक आदरणीय श्री AB Patil sir.
विज्ञानातील माझे अज्ञान दूर करून मला सज्ञान आणि सुज्ञान करणारे माझे विज्ञान विषयाचे शिक्षक आदरणीय श्री सुतार सर, ज्यांच्या मारझोडीच्या भीतीने गणितातील आकडेमोड कधी जुळली ते मला कळलेच नाही, ते माझे गणित विषयाचे शिक्षक माजी मुख्याध्यापक आदरणीय श्री कारेकर सर. तसेच ज्यांचा आदर्श नेहमीच माझ्या डोळ्यासमोर ठेवून ज्यांनी गणितासारखा अवघड विषयही अगदी सोपा करून आम्हाला शिकवला, त्या विषयाची गोडी लावली, ते माझे प्रिय शिक्षक माजी मुख्याध्यापक आदरणीय श्री संभाजीराव खोचरे सर. भाषेमधील गोडवा ज्यांच्या आवाजातून आमच्यापर्यंत पोहोचला त्या मराठी विषयाच्या आमच्या शिक्षिका श्रीमती तवटे मॅडम. आणि गैरवर्तन करण्याची भिस्त होणार नाही अशी शिस्त ज्यांनी आम्हाला लावली ते माझे शिस्तप्रिय शिक्षक सन्माननीय श्री रामचंद्र कदम सर. या सर्वांचं आज मी इथे ऋण व्यक्त करतो. आणि माझ्या कॉलेज जीवनाविषयी बोलायचं झालं तर मला एक नाव प्रकर्षाने जाणवतं. इंग्रजी विषयाचे प्रचंड गाढा अभ्यास असणारे, इंग्रजी विषयाचे गाढे अभ्यासक आणि ज्यांनी मला इंग्रजी शिकवण्याची शिकण्याची नेहमीच प्रेरणा दिली ते माजी कणकवली कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर संभाजीराव शिंदे सर. इंग्रजी विषयाचे प्रचंड ज्ञान असणारे आणि भाषा ही फक्त बोलण्यातूनच नाही तर बॉडी लँग्वेजमधून सुद्धा शिकवता येते असे ज्यांच्यामुळे मला कळले ते इंग्रजी विषयाचे प्राध्यापक श्री अनिल फराकटे सर. आणि इंग्रजी विषयाचा शिक्षक देखील अतिशय प्रेमळ असू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे कणकवली कॉलेजचे प्राचार्य आदरणीय श्री राजेंद्र चौगुले सर. आणि माझ्यातील गुण ओळखून मला नेहमी प्रोत्साहित केले, प्रेरणा दिली आणि मला माझ्या स्वची जाणीव करून माझ्यामध्ये जो एक स्पार्क निर्माण करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्या माझ्या आदर्श शिक्षिका आदरणीय प्राध्यापिका श्रीमती सबिया मॅम तसेच प्राध्यापिका श्रीमती रत्ना मॅम या सर्वांचंच मी इथे ऋण व्यक्त करतो आणि त्यांना शिक्षक दिनाच्या मी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं तर मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की मला एवढे चांगले गुरु, चांगले शिक्षक लाभले. हे तसे पाहता मला नशिबाने लाभलेले शिक्षक, ज्यांनी मला घडविलं, ज्यांनी मला उभं राहायला शिकवलं, त्याचबरोबर हे जीवन खूप सुंदर आहे, त्याला अजून कसं सुंदर करता येईल हे देखील शिकवणारे माझ्या जीवनात अनेक गुरुजन येऊन गेले. अनेक गुरुजन मला मिळाले जे माझे प्रत्यक्ष शिक्षक म्हणून मला लाभले नाहीत, पण त्यांना गुरु करून घ्यायचं हे नेहमीच मला वाटतं. अशी काही व्यक्तिमत्व त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी जीवनातील मेळ आणि बुद्धिबळातील खेळ ज्यांनी मला शिकवला, गणितातील कोणापेक्षा जीवनातील दृष्टिकोनाला अधिक महत्त्व आहे हे ज्यांनी मला सांगितलं, माणसाची पारख करण्याची दृष्टी ज्यांनी मला दिली ते आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच गणित विषयाचे प्राध्यापक डॉक्टर श्री SK Pawar sir. आणि आपण जे काही काम करू ते उत्तमच असेल अशी धारणा असलेले आणि ज्यांच्या शब्दाला धार आणि आवाजामध्ये रुबाब असलेले आणि विद्यार्थी म्हणजेच दैवत मानणारी व्यक्ती ती गुरुमाऊली व्यक्ती म्हणजेच प्राचार्य डॉक्टर SB Sawant sir. आणि आपले जीवन स्वतःसाठी नसून समाजासाठी आहे. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, समाजाच्या आपण उपयोगी पडावं याचा सतत ध्यास वाढवणारे आणि कुठल्याही कार्यक्रमाचं नीटनेटकं सूत्रसंचालन आणि आयोजन कसं करावं हे ज्यांनी मला शिकवलं, जे माझे सूत्रसंचालनाला वेळोवेळी धडे देणारे माझे लाडके शिक्षक आदरणीय श्री संजय कात्रे सर, या सर्वांना इथे मी खूप खूप धन्यवाद देतो. या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो आणि या